महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्माच्या मार्गावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ या त्रयींना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक यांनाही विनम्र अभिवादन, ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला. तसेच परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. आज आपण पा पाहत आहोत फुप्प वग्ग गाथा क्रमांक अकरा. आज दिनांक आहे चौदा आठ दोन हजार चोवीस आणि आज वर्षावास दोन हजार चोवीसचा पंचवीसावा दिवस आहे. आज आपली गाथा अशी आहे: न फुप्पगंधो पटिवातमेती न चंदन तगर मल्लिकावा सतच्च गंधो पटिवातमेती सब्बादिशा सुपरिस्सो पवाती. अर्थात चंदन, तगर, चमेली आदी फुलांचा गंध वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला वाहत नसतो, परंतु सज्जनांचा सुजनांचा गंध वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला वाहतो आणि सर्व दिशांना पसरतो. आजची गाथा ही सर्वांना परिचित गाथा आहे. यातल्या फुलांची उपमा अतिशय सार्थ आहे. जेवढी म्हणून सुगंधित फुलं आहेत, तगर, चंदन वा चमेली असो, जाई जुई निशिगंध असो वा इतर कोणतेही सुगंधित फुल असो, त्यांचा सुगंध वाऱ्याबरोबरच वाहतो. त्या सुगंधाला स्वतःची दिशा नसते आणि गतीसुद्धा नसते. हा गंध भौतिक गंध म्हटला तरी चालेल. हा गंध परिस्थितीजन्य आहे. हा गंध फार प्रमाणात वाऱ्यावर अवलंबून आहे. परंतु सज्जन सुजन व्यक्ती, कर्तृत्ववान व्यक्ती, कार्यकुशल व्यक्ती, समाजाला दिशा देणारी व्यक्ती, अशा व्यक्तींच्या कार्यगौरवाचा गंध वाऱ्याच्या दिशेला आणि वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला सुद्धा जातो. आपले वैयक्तिक दुःख, वेदना आणि संसार विसरून समाजासाठी झटणारी प्रत्येक व्यक्ती मौल्यवान ठरते. काही लोक ज्ञानाने समृद्ध होऊन समाजासाठी दीपस्तंभ होतात. त्यांच्या कर्तृत्वाला साऱ्या दिशा कमी पडतात. डॉक्टर, शास्त्रज्ञ, विचारवंत, समाजसेवक, लेखक, कवी, खेळाडू, कलाकार कितीतरी लोक आहेत. त्यांच्या कार्याचा गंध देशाबाहेर सुद्धा पोहोचतो. मानवाच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवणारी माणसेसुद्धा सामान्य जनातूनच निर्माण होतात आणि हिमालयापेक्षा उंच आपले कर्तृत्व नेऊन ठेवतात. त्यांच्या कर्तृत्वाचा सुगंध देशाबाहेर आणि पिढी दर पिढी पसरत राहतो. म्हणूनच तथागतांनी फुप्पवग्ग गाथा क्रमांक अकरामध्ये म्हटलेलं आहे की चंदन, तगर, चमेली आदी फुलांचा गंध वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला वाहत नसतो, पण सृ सज्जनांचा गंध वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला सुद्धा वाहतो आणि चारी दिशांना सुद्धा पसरतो. आज इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.